या raosaheb danveनी, हा या raosaheb danve माझ्यावर केस केली जाऊन. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो, त्याला आदर देतो. दाखवा बरं मी raosaheb danveला बोललेलो. हा, मग तुम्हाला देश धडीलाच लावतो मी बी, होऊ दे काय व्हायचं त्या. केस करतो फुकटचे फाकट. तो माया संग ताराला लागू नको. हो, माया संग ताराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही. हा, माया नादी लागू नको. मी जर बिघाडलो पुरे साफ करून टाकेल. ते म्हणले हे असंच करते, ऐकतच नाही. म्हणलं तुला यायचं ते नाही देऊ नको आंदोलन, आम्ही आमचं चालितो. म्हणजे हा बाकी असलेच वाटते लोक ते, तरी मागं लागून मागं लागून मागं लागून माया मला तरी म्हणलेच अभ्यासक पाहिजेत, ज्ञानी पाहिजेत. म्हणलं आता जाऊन देवा, ऐकायला लागतं एखाद्या बार, म्हणून ऐकलं. चार अभ्यासक पाठवले, तिकडे गेले तिकडेच आहेत, आलेच नाही आणखी. मग आपलं चांगलं चाललं होतं नाही आडमोठ्याचं, मला अडाणी का म्हणा, मोकळं चांगलं चाललं होतं, तिकडे गेले तिकडेच आहेत, ते आलेच नाही आणखी. कोणी म्हणतो गुलाबजामुन आपल्या इकडे सारखे लागत नाही, तिकडचे भारी आहे. अरे म्हणलं हे फुटले. अरे हे देवेंद्र फडणवीस असले डाव आहे, म्हणून मी मुंबईत जात नाही आणि लोक कोणाला जाऊन बी देत नाही. त्या सागर बंगल्याची पायरी चढली की माणूस माघारीच येत नाही, तिकडेच फिरतो चकवा झाल्यासारखा. ही चकवा नाही हा, त्यो हे असले चपे चपे काय हे चिल्लर आहेत मराठ्या पुढे, हे चपे ती चकवा. हा, ह्या चकव्याने बी माझ्यावर हे केले जणू ह्या raosaheb danveनी. हा, ह्या raosaheb danve माझ्यावर केस केली जणू. मी दादा म्हणत होतो त्याला आता बोलतो या raosaheb danveला. हा, मी त्याला दादा म्हणतो, हमेशा आदर करतो, पण त्यांनी त्या PSI म्हणला जाऊन आमच्या कार्यकर्त्याजवळ SP दे की raosaheb danve करायला लागले. कवाची मार्च मध्ये कवा आम्ही कार्यक्रम घेतला होता, तवाची केस माझ्यावर आत्ता करायला लागली. हे तर raosaheb danve दादा म्हणत होता आम्ही यायला चांगलं, आम्हाला वाटलं चांगलं आहे, बरं ठीक आहे, मग तू काय करशील, केस करीन आणि मग जेलला जायला देत नाही. हा जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता, आता तो उभा राहील ना कोणतरी, तो उभा राहील ना, मग दाखवतो कचरा त्याला, आता कर उभा. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो, त्याला आदर देतो. दाखवा बरं मी raosaheb danveला बोललेलो एकदा तरी. ते PSI जाताना आत्ता केस करायला लावली, कवाची केस आत्ता SP त्याच्या त्यांनीच सांगितले की वरून लय दबाव आहे त्याचा, ते पडल्यापासून पिसाळ्याहून करायला लागले, डोकं बिघडलं त्याचं. म्हणलं मग त्याला 2-3 शेणाच्या गवऱ्या खायला लावा, नीट होईल त्याचं डोकं. माझ्यावर काय केशी करायला लावतो म्हणा. बरं तो केस केली तर काय तू पडशील, मला काय मग कचकाला अवघड आहे, तो कोणतरी उभाच राहील ना पुढं. हा, मग तुम्हाला देश धडीलाच लावतो मी बी, होऊ दे काय व्हायचं त्या. केस करतो फुकटचे फाकट, भंगार चाळे, काही गरज आहे का? दादा म्हणतो ना मी त्या माणसाला, त्या माणसाला दादा म्हणतो, त्याला raosaheb danve म्हणायची काय वेळ येऊन द्या त्यांनी. आणि काय असं तुझ्याजवळ असं असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडं. हा.
तू कोण आहे, कोण लागून गेला तू असला? आणि तो याकडे कोणते गुंडन फंड आहे काय याची? आमचे काय पोट्टे कमी आहेत का? हे काय तू पुढं ती ते काय करते नुसतं बघ मग. तू माया संग तराला लागू नको. हो, माया संग तराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही. हा, माया नादी लागू नको. मी जर बिघाडलो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत. अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला आवाज होऊन द्यायचो नाही. हा, माया तराला लागू नको, तू काय माझा दुश्मन नाही. हा, मी तुम्हाला आवाज आवाज बोललेलो प्रत्येक वेळेस आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही मी आजपर्यंत. आज पहिली वेळ आहे माझी हे बोलायची. एसपीच्या हाताने तो सत्ता आहे म्हणून करायला लावतो केस. आता सत्ता बदलायची नाही का? मग एसपी कुंकड जाईल? आमच्याकडं. आमच्या पारड जड होणार मग. हा, मग त्या टायमाला तू कोणत्या पारड्यात बसतो? तू उकाड्यावर बसतो मग वर फुकाट्यात तू कुठं बसतो रे? तू आता काही करशील त्या टायमाला तो खाल्लेलं बाहेर काढलं मी बिरबिटी सगळी. मग आम्हाला वाटतं आपलं जाऊन द्या, आपलं जाऊन द्या. माझ्यावर केस, त्या गोरगरीब महिलावर केस. आणि काय होईल ते केसी नाही मला तर जाऊ दे, जेलला काढला, आम्ही इथं बसायचं तिथं बसू. माघारी आल्यावर आणि मला जेलला टाकल्यावर तुला वाटतो तो भाजपची सीट आहे तर राज्यातले, मग तर एकही येत नसतं, मग नागपूरचं पडत असत. आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही. 50% मराठा एकटा राज्यात आहे. तो कोणत्या जेलात टाक, जेला सकट उचलून पुन्हा आंतरवलीत लोकांनी आणलं तिथून पुढं जेला सकट मला सुद्धा.